काय लागलं आम्ही आहोत सगळे, आलं लक्षात. अगदी भावाप्रमाणे तुमच्या पाठीशी आहे.
पूर्ण कुटुंब हे झालं.
कुटुंबानं काय करायचं म्हणजे सगळ्यांनी खरं तर मेसेज ही असं हे करणं, मी प्रत्येकाच्या हातापाय पडून सांगतो, बाबा इतकं टोकाची भूमिका घेऊ नका.
हे चुकीचं झालंय, 100% चुकीचं नाही, चुकीचंच आहे.
लढणं इथपर्यंत समजू शकतो, पण इतक्या टोकाची भूमिका घेऊन ही चार लेकरं सगळा संसार उघड्यावर टाकायचा.
होय ना. ॲक्च्युअलमध्ये साहेब
एकदा आता समजा आता 4 दिवस तुम्ही आम्ही आहे, येतो जातो भेटतो, पुन्हा ह्या कुटुंबाकडे कोण येतं सांगा बरं?
नाही,
नाही.
कोणतरी बघतं का त्याच्याकडे पुन्हा काय होतं त्याचं? आज 200 लोकांना मी बघतोय काय त्यांची अवस्था आहे ते लक्षात घेतो. ही एवढी एवढी आहेत लेकरं, यांचं भविष्य काय पुन्हा, ह्याचा विचार करा ना जरा. हे बघायला पाहिजे. ज्यांनी कोणी आपण करतो त्याच्यात ह्या लेकरांचं भविष्य सगळं उघड्यावर टाकून जायचं, काय अधिकार आहे कोणाला, तुम्हा आम्हाला, ह्याचा विचार करा. हे होईल नाही मिळेल म्हणून जगायचं सोडायचं का? आपण जन्म घेतलाय म्हणल्यावर प्रारब्धात असेल ते घालणारच आहे ना. टोकाची भूमिका घेणं हे सगळ्याला हातापाया पडून सांगतो मी, नका टोकाची भूमिका घेऊन घडतं चाललंय आता, हत्ती गेला शिपूट राहिला, त्यासाठी कशाला लेकरा बाळाला असं रस्त्यावर आणता, नका करू हे. बरं ह्यांचा काय दोष आहे?
काहीच नाही.
हा शिक्षा कोणाला देतो आपण हे सगळं करून?
परिवार.
कुटुंबाला झाली.
परिवाराला देतो ना. जे 2017-18ला झालेली पोरं 40 जण गेले आपली बलिदान दिलेले, त्याच्या आज अवस्था आहे नाही, गेलं का कोणी त्याच्या दारापर्यंत?
बेच.
नाही, बरोबर आहे.
हा ह्याचा विचार करा थोडा, हे महत्वाचं आहे.
नाही, तसं त्यांनी पण लिहिलं आत्महत्या केली.